नमस्कार. पारंपरिक बायोगॅस आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तशाच पद्धतीचा आधुनिक बायोगॅस सिस्टीम्स आता बाजारात येतात. आम्ही पण एक बायोगॅस सिस्टीम अशीच एक बसवली आहे आमच्या टेरेसवर. त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, कारण जेव्हापासून ही सिस्टीम बसवली आहे तेव्हा ती कशी काम करते किंवा त्यातून आम्ही आम्हाला किती बायोगॅस मिळतो आहे, असे बरेच प्रश्न माझे मित्र आणि अनेक लोक विचारतात. म्हणून म्हटलं याबद्दल एक माहिती देण्यासाठी एक व्हिडिओ बनवावा आणि त्या व्हिडिओच्या मार्फत या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला हा बायोगॅस नेमका कसा काम करतो आणि त्याचा काय फायदा आहे, तो कशा प्रकारे वापरला जातो याबद्दल मी तुम्हाला मग थोडक्यात माहिती देतो. तर हा जो बायोगॅस जर तुम्ही याची रचना पाहिली म्हणजे ही जी एक सिस्टीम आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सिस्टीम असतात, पण मुख्य जे ह्याचे भाग असतात ते म्हणजे हा जो एक मेन कंटेनर असतो ज्यामध्ये हा सगळा वेस्ट जातो. वेस्ट आपण इथून टाकतो या याच्या ह्या इनलेटमधून, या पाईपमधून. हे मी आता जस्ट एक त्यावरती तात्पुरतं झाकण ठेवलेलं आहे. तर तुमच्याकडे जो काही किचन वेस्ट असेल किंवा शेण जर तुम्हाला उपलब्ध असेल, आजकाल बऱ्याच लोकांकडे गुरं किंवा गोठे नाही आहेत, पण किचन वेस्ट असेल, शेण असेल किंवा इतर कुठलाही वेस्ट तुम्ही इथून आतून टा यातून टाकू शकता आणि मग ते यामध्ये जमा होतं. यातून मग जी काय विघटन प्रक्रिया सुरू होती या वेस्टची आपल्या, त्या वेस्टमधून गॅस तयार होतो. मुख्य गॅस जो मिथेन असतो तो असतो, तो तो गॅस तयार होतो. आणि ही जी वरची टाकी आहे, जी टाकी रिकामी असते आणि ही उलटी ठेवलेली आहे, जसजसा गॅस यामध्ये तयार होतो तसतसं ही टाकी वरती जाते आणि मग त्या तो जो वरती पाईप दिसतोय त्या पाईप थ्रू तुमच्या किचनमध्ये जात असते. तर आम्ही पण हा इथे या टेरेसवरती आम्ही हा सिस्टम इन्स्टॉल केलेली आहे. जवळजवळ एक पाच महिने झालेले आहे आम्हाला ही सिस्टम इन्स्टॉल करून. आणि याचा वापर जर म्हणाला तर जवळजवळ आमचा दोन वेळचा भात या सिस्टममधून आम्ही या बायोगॅसमधून आम्ही करत असतो आमच्या किचनमध्ये. शे आतमध्ये जेव्हा गॅस घे घेतो आपण किचनमध्ये, त्यामध्ये दोन ऑप्शन असतात, दोन you know दोन बर्नरची शेगडी असते किंवा सिंगल बर्नरची शेगडी असेल, तर तुम्ही तुम्हाला हवा ते शेगडी तुम्ही लावू शकता. तसेच आता ही जे तुम्हाला सिस्टम दिसते ही जवळजवळ एक एक वन मेट्रिक टनची सिस्टीम आहे. याच्यामध्ये आणखीन मोठी सिस्टीम येते किंवा यापेक्षा लहान सिस्टीम पण येत असते. तर तुम्हाला हवे ती सिस्टीम इथे तुम्ही बसवू शकता. तुम्हाला जितकी जागा अवेलेबल अवेलेबल आहे किंवा तुमचं जे ज्या प्रकारचा ज्या प्रमाणात वेस्ट तयार होत असतं, किचन वेस्ट असेल किंवा शेण असेल तर त्यानुसार तुम्ही त्या साईजची टाकी, त्या त्या साईजचं सिस्टम तुम्ही तुमच्यामध्ये इन्स्टॉल करू शकता. आता बायोगॅस ह्या अशा प्रकारचा बायोगॅसचा वापर किंवा त्याचा उपयोग काय असं जर म्हणालात तर पहिली गोष्ट म्हणजे कचरा व्यवस्थापन होतं. आमचा जे काही किचनमधला वेस्ट आहे तो या आम्ही बायोगॅसमध्ये टाकत असतो. मुख्यत्वे तुमचं जे काही आफ्टर कुकिंगचं जे वेस्ट असतं तोही वेस्ट आम्ही यामध्ये टाकत असतो. आणि बिफोर कुकिंगसाठी आम्ही नं कंपोस्ट सिस्टीम आम्ही बसवलेली आहे, त्याबद्दल मी वेगळी माहिती देईन. पण आफ्टर कुकिंग जो वेस्ट असतो, जे काही प्रोसेस फूड असतं ते आम्ही यामध्ये टाकतो आणि आम्हाला जमेल तेव्हा आम्ही शेण पण यामध्ये टाकत असतो. त्यामुळे की कचरा व्यवस्थापन, तुमचं वेस्ट मॅनेजमेंट हा एक महत्त्वाचा भाग आहे. कॉस्ट सेविंग, जवळजवळ आता मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दोन वेळेचा भात यामध्ये बनतो आहे, त्यामुळे बऱ्यापैकी आमचा त्या भातासाठी लागणारा जो गॅस आहे, आपला जो एल पी जी सिलेंडरचा गॅस असतो तो वाचला जातो. त्याची कॉस्ट म्हणून आपण एक वर्षासाठी एक किंवा दोन सिलेंडर जरी आम्ही वाचवले तर यामधून नक्कीच आम्हाला तो फायदा होणार आहे. आता जवळजवळ एक आठशे वीस रुपये आम्ही महिन्याला मोजतो आहे सिलेंडरसाठी, तर ती एक कॉस्ट वाचली जाते, कॉस्ट सेविंग एक आहे. प्लस याला एक आउटलेट असतं, इथे जर तुम्ही पाहू शकता तर इथे याचं जी काही आपण पाणी वेस्ट टाकत असतो त्याची स्लरी अशी इथे बाहेर पडते इथे. आणि ही स्लरी जी आहे ही स्लरी आम्ही काय करतो, ही स्लरी तुम्ही तुमचं जवळ जर शेत असेल, जवळच असेल किंवा तुम्ही जर असं बगीचा असेल, तुम्हाला आजूबाजूला छान गार्डन बनवलेलं असेल किंवा छोटी झाडं आपण रोपं इथे जी आम्ही आता लावलेली आहे हे त्याच्यासाठी वापरू शकतो. हे खूप छान काय म्हणूया खत त्याच्या त्या झाडांना मिळतं आणि ही स्लरी खूप छान काम करते त्यावरती, ते झाडांसाठी खूप उपयुक्त आहे. तर तो एक त्याचा तिसरा फायदा आहे असं म्हणू शकतो. एकूणच पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर बायोगॅस सिस्टीम जिथे ज्यांना शक्य आहे ती तुम्ही नक्कीच अशी प्रकारे इन्स्टॉल करू शकता आणि त्यातून तुम्हाला गॅसही मिळतो, तुमचे पैसेही वाचतील आणि अशा प्रकारे त्या स्लरीच्या मार्फत तुम्हाला तुम्हाला खतही मिळेल. तर हा एक तुम्हाला एक थोडक्यात माहिती द्यायची होती म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे बायोगॅसचा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुम्ही अशी बायोगॅस सिस्टीम बसवली आहे का आणि ती तुम्हाला किती उपयुक्त ठरते हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. माझा जो अनुभव आहे हा मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेन.